इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे आपल्या समस्या आपले उपाय. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न आहे, खालील वाक्य वाचा, तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चूक अशी खूण करा. यामधील पहिले वाक्य आहे, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे. हे वाक्य अयोग्य असल्यामुळे चूक अशी खूण करूया दिलेल्या चौकोनामध्ये. दोन नंबरचे वाक्य आहे, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे. हे वाक्य अयोग्य असल्यामुळे चूक अशी खूण करूया. तिसरे वाक्य आहे, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे. हे वाक्य योग्य असल्यामुळे बरोबर अशी खूण करूया. चौथे वाक्य आहे, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. ही कृती किंवा हे वाक्य अयोग्य असल्यामुळे चूक अशी खूण करूया. पुढील प्रश्न आहे, तुमच्या मनाने उत्तरे सांगा. बालमित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेले हे उदाहरण म्हणून दिलेले आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेने विचार करून तुमच्या मनाने उत्तर सांगण्याचा किंवा लिहिण्याचा प्रयत्न करा. यातील प्रश्न अ, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. पुढील प्रश्न क्रमांक आ, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, धूळ, कागदाचे कपटे, केसांचा गुंता, फळांची टरफले, उरलेले शिळे अन्न वगैरे घरातील कचऱ्यात असतात. प्रश्न ई, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा.
उत्तर, ओला कचरा फळांच्या साली, सडलेली फळे, सडलेली भाजी, आंबलेला भात, आंबलेले वरण, स्वयंपाकातील टाकाऊ खाद्यपदार्थ आणि सुका कचरा कागदाचे कपटे, केसांचा गुंता, वरील ओला कचरा सोडून इतर सर्व कचरा. पुढील प्रश्न क्रमांक ई, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. उत्तर, आमच्या घरी कचरा जमा करायला रिकाम्या बादल्या आहेत, त्यात आम्ही सर्व कचरा टाकतो. रोज सकाळी कचरा जमा करणारी गाडी प्रत्येकांच्या दाराजवळ येते, त्यात आम्ही तो कचरा टाकतो. अशी आम्ही आमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट लावतो. पुढील प्रश्न क्रमांक उ, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? उत्तर, फुटलेला आरसा आरसेवाल्याकडे नेऊन व्यवस्थित कापून घेतला तर लहान आरसे तयार होऊ शकतात. नारळाच्या करवंटीवर सुंदर चित्रे काढून आकर्षक कलाकृती तयार होऊ शकते. आईस्क्रीममधले लाकडी चमचे आपण कचऱ्यात फेकून देतो, पण ते एकत्र गोळा करून त्यापासून सुंदर फ्लॉवर पॉट तयार होऊ शकतो. प्रश्न उ, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, आमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये फाटलेले कागद, शाई संपलेल्या रिफिल्स, पेन्सिलची छिलके, मोडलेली पट्टी, रबरचे तुकडे इत्यादी असतात. पुढील प्रश्न क्रमांक ए, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, वर्गात कचरा होऊ नये म्हणून वर्गाच्या कोपऱ्यात कचरा पेटी ठेवू आणि फेकावयाच्या वस्तू कचरा पेटीतच टाकाव्या अशी शिक्षकांकडून सर्व विद्यार्थ्यांना सक्ती करू. पुढील प्रश्न क्रमांक ऐ, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा.
उत्तर, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर भयंकर असह्य दुर्गंधी पसरेल, माशांचा प्रादुर्भाव वाढेल, त्यामुळे आपले आरोग्य धोक्यात येईल. धन्यवाद.